आषाढी एकादशीचे व्रत अतिशय प्रभावी मानले जाते, म्हणूनच अनेक कुटुंबामध्ये हा उपवास जवळपास सर्वजण करतात आणि श्रीहरी विष्णू विठू माऊलींच्या भक्तांसाठी तर हा दिवस, हा उपवास अत्यंत महत्त्वपूर्ण असतो. आपल्या हिंदू धर्मात ekadashi व्रताला सर्वश्रेष्ठ मानले जाते. प्रत्येक महिन्यामध्ये 2 वेळा ekadashi येते. त्यातील एक ekadashi शुक्ल पक्षामध्ये असते तर दुसरी ekadashi कृष्ण पक्षात असते. आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीला देवशयनी किंवा आषाढी एकादशी असे म्हटले जाते. वर्षातील 24 एकादशीपैकी देवशयनी म्हणजेच आषाढी एकादशी आणि देवउठणी म्हणजेच कार्तिकी एकादशी या दोन ekadashi खूप महत्त्वाच्या मानल्या जातात. तर यावर्षी बुधवार दिनांक 17 जुलै 2024 रोजी आषाढी एकादशीचे व्रत असणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आषाढी एकादशीचा उपवास कधी धरायचा, कधी सोडायचा, त्याचबरोबर या दिवशी कोणते पदार्थ आपल्याला या दिवशी खायचे आहेत किंवा कोणते पदार्थ चुकूनही खाऊ नयेत, उपवास सोडताना कोणता पदार्थ खाऊन उपवास सोडावा म्हणजे या व्रताचे संपूर्ण फळ आपल्याला मिळेल, अशी संपूर्ण माहिती तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, आपले व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. आपल्या हिंदू धर्मात आषाढी एकादशीला विशेष असे महत्त्व आहे. ही ekadashi तिथी भगवान श्रीहरी विष्णूला समर्पित आहे, म्हणूनच एकादशीला भगवान श्रीहरी विष्णूंची देखील मनोभावे पूजा केली जाते. या व्रताचे पालन केल्याने सर्व पापे नष्ट होतात व मोक्ष प्राप्त होतो. शास्त्रात ekadashi व्रत पाळण्याचे विशेष नियम सांगितले आहेत. असे म्हणतात की जर या नियमांचे योग्य पालन केले नाही तर या उपवासाचे फळ मिळत नाही. शास्त्रानुसार या दिवशी उपवास केल्याने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंची आराधना आणि प्रार्थना करून हे व्रत केले जाते. तसेच पांडुरंगाची सुद्धा पूजा या दिवशी केली जाते. आषाढी एकादशीच्या दिवशी उपवास आणि पूजा केल्यामुळे जीवनात अपार सुख आणि समृद्धी प्राप्त होते. या दिवशी बऱ्याच कुटुंबातील सर्वजण उपवास करतात. शरीर शुद्धीकरणासाठी खरं तर उपवास केले जातात. तर एकादशीचा उपवास हा महाशिवरात्री, हरतालिका या व्रताप्रमाणे पूर्ण 24 तासासाठी केला जातो. म्हणजेच 17 जुलैला सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करून शक्य असेल तर अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकावं आणि शुद्ध पाण्याने स्नान करून रोजच्या देवाची देवपूजा करून भगवान श्रीहरी विष्णूची, विठ्ठलाची, रखुमाईची यांची विधिवत पूजा करायची आहे. तर ती पूजा कशी करायची याचा देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवरती लवकरच अपलोड मी करणार आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकाल. तर अगदी योग्य पद्धतीने या दिवशी पूजा करायची आहे आणि या व्रताला सुरुवात करायची. हा उपवास दिवसभर करायचा आहे, रात्रभर करायचा आहे आणि 18 जुलैला सकाळी हा उपवास सोडायचा आहे. म्हणजे तुम्ही 17 तारखेला सकाळी उपवास केला तर तो रात्री सोडायचा नाही, रात्रीसुद्धा तुम्ही उपवासाचेच पदार्थ खायचे आहेत. मात्र 18 तारखेला तुम्ही सकाळी हा उपवास सोडू शकता. तसेच तुम्ही ही पूजा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, जय जय राम श्रीकृष्ण हरी, जय जय हरी विठ्ठल या मंत्राचा सुद्धा जप करू शकता. त्यामुळे तुम्हाला या व्रताचे संपूर्ण फळ मिळेल. अगदी साधी जरी पूजा तुम्ही मनापासून केली तर त्याचे फळ तुम्हाला नक्की मिळेल. त्याचबरोबर जी लहान मुले आहेत, वृद्ध आहेत किंवा जे वारंवार आजारी असतात, गर्भवती स्त्रिया यांनी कोणत्याही प्रकारचा उपवास किंवा कोणत्याही नियमांचे पालन करण्याची आवश्यकता नाही. म्हणजेच त्यांनी या दिवशी उपवास नाही केला तरी चालेल. फक्त त्यांनी केवळ भगवान श्रीहरी विष्णू विठ्ठलाचे, पांडुरंगाचे नामस्मरण करावे, मनातल्या मनात त्यांचा जप करावा. एवढं जरी त्यांनी मनापासून केलं तरी त्यांना पुण्याची प्राप्ती होते. एकादशीच्या दिवशी विशिष्ट पदार्थांचे सेवन केले जाते. मात्र शास्त्रात या दिवशी काही पदार्थांचे सेवन वर्ज्य करण्यास सांगितले आहे. मग या एकादशीच्या दिवशी तुमचा उपवास असेल तर कोणकोणते पदार्थ तुम्ही खाऊ शकता हे सर्वात प्रथम पाहूयात. तर या उपवासामध्ये तुम्ही दूध, फळे, शेंगदाणे, तळलेले चिप्स, साबुदाणा खिचडी, भगर, रताळे असे पदार्थ तुम्ही या दिवशी उपवास करताना खाऊ शकता. असे पदार्थ खाऊन तुम्ही हा उपवास करू शकता. हे उपवासाचे पदार्थ बनवताना शक्यतो तुम्ही सैंधव मिठाचा वापर करावा. कुठलाही उपवास आपण शरीरशुद्धीसाठी करतो, पण आपलं मनही या दिवशी तेवढंच स्वच्छ असणं, आपल्या मनामध्ये चांगले विचार असणं गरजेचं आहे. म्हणजे या दिवशी आपलं आचरणही चांगलं असावं. कोणाशीही वादविवाद, शिव्याशाप अशा गोष्टी करू नयेत, कोणाशीही भांडण करू नये. या दिवशी सर्वांशी प्रेमाने वागावे, गोड बोलावे. उलट या दिवशी शक्यतो जास्तीत जास्त पांडुरंगाच्या नामस्मरणामध्ये, मंत्रजाप करण्यामध्ये आपला वेळ घालवावा. असं केल्याने भगवान श्रीहरी विष्णू, श्रीहरी विठू माऊली तुमच्यावरती लवकर प्रसन्न होऊन तुम्हाला त्यांचा आशीर्वाद प्राप्त होईल. एकादशीच्या उपवासाच्या दिवशी आपल्याला नेहमीपेक्षा थोडं आणि सात्विक अन्न खायचं आहे, कारण काही उपवास असे आहेत की जे दुसऱ्या दिवशी सोडले जातात, जसे की हरतालिका असेल, ekadashi असेल, महाशिवरात्री असेल, तर हे उपवास आहे ते आपण दुसऱ्या दिवशी सोडतो. त्यामुळे या दिवशी कमी प्रमाणात आणि पचायला हलके असे अन्नपदार्थ खावे, कारण उपवास करणे म्हणजे पोटाला आराम देणे. त्यामुळे शक्यतो आपण कमीत कमी आणि हलके पदार्थ खाण्यावर जास्त भर द्यावा. त्यातल्या त्यात तुम्ही या दिवशी खजूर, राजगिरा, रताळे, सुकामेवा, फळे तसेच नारळ पाणी, फळांचा ज्यूस या पदार्थांचे जास्तीत जास्त सेवन करावे. जास्त तेलकट किंवा मसालेदार पदार्थ तुम्ही या दिवशी खाणे टाळावे.
आषाढ महिना हा पावसाळ्यात सुरू होतो, म्हणजेच पावसाळ्याचा सुरुवातीलाच आषाढ महिना हा सुरू होतो. तर आषाढ महिन्यामध्ये पाऊस असल्यामुळे आपल्या शरीराची पचनशक्तीही मंदावलेली असते आणि आषाढ महिन्यामध्ये आषाढी एकादशीचे व्रत आपण करत असाल तर या दिवशी आपल्या शरीराला पचतील असे हलके अन्नपदार्थ या दिवशी खावे. जसे की तुम्ही फळांचं सेवन या दिवशी करू शकता, तसेच रताळे असतील, दूध असेल, जर जे शरीराला आपल्या यातून एनर्जी मिळेल एवढे पुरेसे अन्न आपण या दिवशी खाऊ शकतो. शक्यतो या दिवशी मसालेदार पदार्थांचं सेवन करू नये. तसेच तेलकट, वेफर्स, खिचडीचे प्रमाण, खिचडीसुद्धा आपल्या शरीराला पचण्यासाठी जड असते, त्यामुळे तुम्ही शक्यतो दिवसभर खिचडीचं सेवन करू शकता. यापुढे जाणून घेऊया की आपण या एकादशीच्या उपवासाला काय खाऊ नये. जर तुम्ही हा उपवास केला असेल किंवा नसेल तरीसुद्धा तुम्ही या उपवासाला चुकूनही हा एक पदार्थ खाऊ नका, कारण एकादशीला हे पदार्थ खाणे वर्ज्य सांगितले आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी तुमचा उपवास असेल किंवा नसेल, म्हणजे तुम्ही या दिवशी उपवास धरला असेल किंवा नसेल, ज्यांनी हा उपवास धरला नसेल त्यांनी सुद्धा हे पदार्थ यापुढे मी जे सांगणार आहे ते तुम्ही चुकूनही या दिवशी नाही खायचेत, म्हणजे या दिवशी खाऊच नये असं आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. तर ते कोणते पदार्थ आहेत यापुढे आपण जाणून घेऊयात. तर त्यामधील सर्वात पहिला आणि महत्त्वाचा पदार्थ आहे जो आषाढी एकादशीच्या दिवशी किंवा कुठल्याही एकादशीच्या दिवशी तुम्ही चुकूनही खायचा नाही, तो म्हणजे तांदूळ किंवा तांदळापासून बनवलेले कुठलेही पदार्थ, म्हणजेच भात असेल किंवा अजून कुठलेही पदार्थ असतील तर तुम्ही ते या दिवशी चुकूनही खायचे नाहीत. जरी तुम्ही एकादशीचा उपवास करत नसाल तरीसुद्धा या दिवशी तांदूळ खाऊ नये. तांदळापासून तयार केलेले कोणतेही पदार्थ या दिवशी खाणे टाळावे. या दिवशी तांदूळ खाल्ल्याने अनेक समस्यांना सामोरे जावे लागू शकते, कारण महर्षी मेधा यांनी मा भगवतीचा कोप टाळण्यासाठी स्वतःच्या शरीराचा त्याग केला होता. त्यानंतर त्यांच्या शरीराचे अवयव हे पृथ्वीमध्ये मिसळले गेले. असे मानले जाते की ते भाग अवयव पृथ्वीमध्ये मिसळल्यामुळे त्यापासून तांदूळ वनस्पतीची उत्पत्ती झाली. त्यामुळेच तांदूळ हे धान्य नसून सजीव मानला जातो. महर्षी मेधा यांनी एकादशीच्या दिवशी देहत्याग केला. याच कारणामुळे एकादशीच्या दिवशी भात खाणे निषिद्ध मानले जाते. त्याचबरोबर तांदळाप्रमाणे या दिवशी बार्लीचेही सेवन करू नये. दुसरं म्हणजे तामसिक पदार्थ खाऊ नयेत, म्हणजेच देवशयनी एकादशीला पूर्ण रूपाने सात्विक आचार आणि विचार असावेत. या दिवशी तामसिक पदार्थाचे सेवन करू नये आणि कोणत्याही प्रकारची नशा करू नये, तंबाखू, सिगारेट ओढू नये. तसेच या दिवशी पानाचा विडा देखील खाऊ नये. या पदार्थांचे सेवन केल्याने मनामध्ये वाईट विचार येऊ शकतात. एकादशीच्या दिवशी लसूण, कांदा, मांस, मासे, अंडी इत्यादी गोष्टी खाऊ नयेत. तसेच हे व्रत करणाऱ्यानेच नाही तर घरातील सर्व सदस्यांनी देखील या दिवशी खोटे बोलणे, चुकीचे काम करणे या दिवशी अवश्य टाळले पाहिजे. उपवासाच्या वेळी मनामध्ये राग, मत्सर, ईर्ष्या अशा भावना असू नयेत.
म्हणजेच या एकादशीच्या दिवशी तुम्ही पदार्थ खाण्याबरोबरच आपले आचरण देखील चांगलं असलं पाहिजे. आपल्या मनामध्ये कोणतेही वाईट विचार ठेवायचे नाहीत. या दिवशी घरामध्ये वादविवाद होत असतील तर ते आपण या दिवशी टाळले पाहिजेत. या दिवशी बेसन पिठलं हे सुद्धा करू नये. आषाढी एकादशीला कोणाप्रती वाईट विचार आपल्या मनामध्ये आणू नयेत आणि कोणाबद्दल वाईट देखील बोलू नये. जर आपल्या मनामध्ये एखाद्याच्या प्रती द्वेष असेल, ईर्ष्या असेल, लोभ असेल तर या दिवशी या विकारापासून दूर राहावे आणि देवाच्या भक्तीमध्ये आपले मन रमवावे, तेव्हा आपली पूजा सार्थक होते. तसेच देवशयनी एकादशीला पूर्णपणे ब्रह्मचर्याचे पालन करावे. केवळ शरीर नाही तर मनाने देखील या दिवशी असे विचार देखील मनामध्ये येणे योग्य नाही. आपल्या मनावर या दिवशी पूर्णपणे ताबा असावा. हा दिवस केवळ देवाच्या मंत्रांनी जप करत घालवावा. रात्री देखील जमिनीवर चटई घालून झोपावे, गादी वापरू नये. अशा या पवित्र दिवशी जर तुम्ही अशा काही पदार्थांचे सेवन केले तर आपल्याला या व्रताचे फळ मिळणार नाही. या दिवशी शक्यतो जास्तीत जास्त आपण पांडुरंगाचे, श्रीहरी विष्णूचे नामस्मरण करावे. तर हा आषाढी एकादशीचा उपवास कसा करायचा? दिवसभरही करायचा, रात्रीही करायचा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी सोडायचा, हे मी तुम्हाला सांगितलं. तर हा उपवास बऱ्याच ठिकाणी एखादा गोडाचा पदार्थ खाऊन सोडला जातो. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर उपवास सोडताना सुद्धा आपल्याला सात्विक अन्न ग्रहण करायचं आहे. म्हणजेच आपल्याला दिवसभर केलेल्या उपवासाचं संपूर्ण फळ मिळेल. म्हणजे उपवास सोडताना तुम्ही कोणत्याही प्रकारचा मांसाहार किंवा मसालेदार पदार्थांचं सेवन करायचं नाही, तर एखादा गोडाचा पदार्थ खाऊन किंवा मग आपलं साधं जेवण बनवलं असेल तर त्यामध्ये वरण भात असेल, भाजी पोळी, चपाती असं सात्विक अन्न जेवूनसुद्धा तुम्ही हा उपवास सोडू शकता. तर अनेक ठिकाणी बघा जेवताना कांदा खातात, तर शक्यतो उपवास सोडताना तुम्ही कुठलाही उपवास सोडताना कच्चा कांदा खाऊ नका. साधे आणि सात्विक अन्न ग्रहण करूनच तुम्ही हा उपवास सोडा, जेणेकरून तुम्हाला केलेल्या व्रताचे संपूर्ण फळ प्राप्त होईल. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आषाढी एकादशीचे महत्त्व सांगितलेले आहे. त्याचबरोबर आषाढी एकादशीचा उपवास कसा करावा, कसा सोडावा, काय खाऊन सोडावा अशी संपूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनललासुद्धा नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.